हॅलो वॉरियर्स, आज कंबाईंड ग्रुप सी पूर्वपरीक्षा 2025चा पेपर पार पडला आणि पेपर झाल्यानंतर मुलांनी ज्या पद्धतीने रिॲक्शन दिल्यात की पेपर खूप इझी गेला. आणि विशेष म्हणजे सकाळी पेपरच्या आधी सकाळी 8 वाजता मी एक डिस्कशन सेशन घेतलेलं 10 मिनिटांचं आणि त्याच्यामध्ये सांगितलं की पेपर लेंदी आला किंवा पेपर कसाही आला, पेपरला डील कसं करायचं, कारण 4 तारखेच्या पेपरला बऱ्याच मुलांचा गोंधळ उडालेला होता. आणि त्याचबरोबर पेपर झाल्यानंतर बऱ्याच जणांचं हेही म्हणणं होतं की PYQचा काही फायदा होत नाही, पण आज ग्रुप सीचा पेपर झाल्यानंतर मात्र बरेच लोक म्हणतायत की PYQचा खूप फायदा झाला. खरं तर ग्रुप बीच्या पेपरमध्ये सुद्धा मी तुम्हाला दाखवून दिले की 70+ क्वेश्चन्स जे आहेत ते कसे PYQमधून होते आणि ग्रुप सीमध्ये तर ऑब्व्हियसली आपल्याला PYQमधून क्वेश्चन्स पाहायला मिळतात. या लेक्चरमध्ये आपण सामान्य विज्ञान म्हणजे जनरल सायन्स जे आहे त्याचे जे 15 क्वेश्चन्स आहेत त्याची एक्सपेक्टेड आन्सर की जी आहे ती पाहणार आहोत आणि याच्यामधले बरेचसे क्वेश्चन्स जे आहेत ते ट्रिकवरून आलेले होते, सो त्याच्यामुळे तर अर्थातच खूप मजा येणार आहे. सगळ्यात पहिला प्रश्न जर आपण पाहिला तर तो होता एक गणित विचारलेलं होतं, थोडेसे कॅल्क्युलेशन्स करायचे होते. एका घरामध्ये एक 100 वॅट क्षमतेचा पंखा दररोज 10 तास चालवला जातो आणि दोन 50 वॅट क्षमतेचे बल्ब दररोज 5 तास चालवले जातात. जर विजेचा दर प्रति युनिट 5 रुपये असेल तर 30 दिवसांसाठी महिन्याचे बीज किती असेल, वीज बिल जे आहे ते किती रुपये येईल. इथे मी डायरेक्ट तुम्हाला आन्सर सांगणार आहे. कॅल्क्युलेशन करताना काय करायचं होतं तर डेली कन्झम्पशन पंखा आणि then bulb, 2 bulb आहेत, याचं कॅल्क्युलेशन करून मग तुम्हाला 30 दिवसांसाठी किती वीज वापरली जाते ते काढायचं होतं आणि मग 5 रुपये दर आहे प्रति युनिट, तर मग त्याला तुम्ही गुणिले करून तुम्ही जर उत्तरापर्यंत गेला तर याचं उत्तर जे आहे ते 225 रुपये इतकं याचा आन्सर जे आहे ते अपेक्षित आहे. ठीक आहे, याचा आन्सर 225 रुपये हे अपेक्षित आहे. जर तुम्हाला डिटेल ॲनालिसिस पाहिजे असेल तर ऑब्व्हियसली नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याचं डिटेल ॲनालिसिस जे आहे ते देईन. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न होता, खालीलपैकी कोणते किरण चुंबकाच्या सानिध्यात दिशा बदलत नाहीत. आत्ता ग्रुप बीला जेव्हा प्रश्न आला होता तेव्हा पण मी सांगितलेलं की रेडिओ ॲक्टिव्हिटीवरती आयोगाने प्रश्न विचारलेले आहे, किरणोत्सारितावरती जोड्या लावायला एक प्रश्न आलेला पहा आणि त्यावेळेला मी तुम्हाला PYQ पण दाखवले, सायन्सचे तर सगळे PYQ मी दाखवलेले होते तुम्हाला. सो ते व्यवस्थित ज्यांनी केलं त्याला हा प्रश्न सोपा गेला असेल, कारण अल्फा किरण जे आहेत पॉझिटिव्ह चार्ज आहे, बीटावरती निगेटिव्ह आहे, गॅमावरती कुठल्याही प्रकारचा चार्ज नसतो. म्हणजेच गॅमा किरण ज्यावेळेला विद्युत चुंबकीय क्षेत्रामध्ये जातात, विद्युत आणि चुंबकीय क्षेत्रामध्ये कुठल्याही फील्डमध्ये गेले तरी ते आपली दिशा बदलत नाही, त्याच्यामुळे याचं उत्तर जे आहे ते गॅमा रेज यायला पाहिजे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न होता, खालीलपैकी कोणता पर्याय जलविद्युत केंद्राचा संभावित दुष्परिणाम नाही. आता ज्यावेळेला आपण जलविद्युत केंद्राचा विचार करतो आपल्याला माहिती आहे की पाणी अडवलं जातं, पाण्याचा प्रवाह अडवला जातो, त्या ठिकाणी हे जे काही जलविद्युत प्रकल्प आहेत ते उभारले जातात, म्हणजे इथे बरीच जमीन जी आहे ती पाण्याखाली जाते, त्याच्यामुळे जमिनीची धूप हे तर कारण असणारे, दुष्परिणाम असणारे. नैसर्गिक प्रवाह आहे तो अडवला जातो, त्याच्यामुळे नैसर्गिक प्रवाह बाधित होतोय. त्याचबरोबर आता जर समजा नैसर्गिक प्रवाह अडवला जातोय पाण्याचा प्रवाह अडवला गेला, तिथे परत आणखी उष्णता निर्माण झाली, म्हणजे याच्यामुळे जलचर जे आहेत त्यांच्या जीवनावरती पण बाधा येते. पण याच्यातून कुठल्याही प्रकारचे नैसर्गिक वायू वगैरे बाहेर पडत नाही, त्याच्यामुळे वायू प्रदूषण होत नाही, त्यामुळे वायू प्रदूषण हे याचं बरोबर उत्तर यायला पाहिजे. ठीक आहे, सो 68चं उत्तर यायला पाहिजे 1. त्याच्यानंतर मॅलकाईट हे कोणत्या धातूचं मूळ हे आहे, धातुक विचारलेलं आहे. आता लक्षात घ्या, धातूचं मूळ आहे. ज्यावेळेला ॲल्युमिनियमचा प्रश्न आला, आत्ताही आलेला, त्याच्या आधीही आलेला, आणि हे दोन्ही प्रश्न मी तुम्हाला PYQ मध्ये दिलेले, तर त्यावेळेला मुलांना मी धातू आणि धातुके याचं एक लेक्चर दिलेलं आहे ऑलरेडी. आणि मी आत्ता ज्यावेळेला तुम्हाला सायन्सचा हे सांगत होते PYQचा रेफरन्स, तेव्हा पण मी सांगितलेलं की प्लेलिस्टमध्ये चेक करा, मला नाही आठवते की हे लेक्चर मी यूट्यूबला दिलंय की नाही, पण ज्यांनी ज्यांनी ते लेक्चर केलं मी सगळे जे काही धातू आहेत आणि त्यांची धातुका आहेत तर त्याची ट्रिक दिलेली होती. सो याच्यामध्ये मॅलकाईट जर बघितलं तर ते कॉपर किंवा तांब्याचं मूळ असलेलं आपल्याला पाहायला मिळतं, त्याच्यामुळे तांबे हे याचं उत्तर यायला पाहिजे. त्याच्यानंतर 17वा प्रश्न होता, कॅल्शियम आणि क्लोरीन हे कोणत्या बंधाने एकत्र येतात? मग आपल्याला माहिती आहे की दोन प्रमुखतः आपण बंधाचे प्रकार अभ्यासतो, सहसंयुज बंध आणि आयनिक बंध. सो ज्यावेळेला क्लोरीन आणि कॅल्शियम एकत्र येतात तर ते इलेक्ट्रॉनची देवाणघेवाण करतात आणि इलेक्ट्रॉनची देवाणघेवाण म्हणजेच काय असतं, आयनिक बंध असतं. सो उत्तर यायला पाहिजे पर्याय क्रमांक 2. त्याच्यानंतर हा प्रश्न जो आहे, पितळ हा कोणता मिश्र धातू आहे, आत्ताच्या याच्यामध्ये पण ना ॲनालिसिसमध्ये पण मी मुलांना सांगितलेलं की आयोगाने जरी यावेळेला याच्यावरती प्रश्न विचारलेला नसेल संमिश्रावरती तरी ते करायचेत. आणि आम्ही ज्यावेळेला आता रिव्हिजन करत होतो त्यावेळेला आम्ही सगळी संमिश्र रिवाइज केलेली आणि याची ट्रिक पण दिलेली होती, झिका बास, झिका बास, ब्रास म्हणजे पितळ. आणि हेही मी स्पेसिफिकली सांगितलेलं होतं की आयोग शब्द वापरताना पितळ हा वापरेल, ब्रास हा वापरणार नाही, कन्फ्यूज व्हायचं नाही, इंग्लिशमध्ये पाहायचं तिथे ब्रास असेल आणि आयोगाने यावेळेला पितळ हाच शब्द वापरलेला आहे. सो तुम्ही समजून घ्या की प्रेडिक्शन स्ट्रॉंग होण्यासाठी PYQचा अभ्यास किती गरजेचा असतो. ठीक आहे, सो ब्रास विचारलेला आहे, तांबे आणि जस्त याचं उत्तर यायला पाहिजे झिका बास. काय यायला पाहिजे, तांबे आणि जस्त. ठीक आहे, त्याच्यानंतर कांगारू. आता कांगारूवरती जो प्रश्न आला ना, बऱ्याच जणांना की हा प्रश्न का आला, कांगारूवरती आत्ता 2 वेळा प्रश्न आलाय आणि हे मी मागे पण तुम्हाला सांगितलं होतं. आत्ता सायन्सच्या अनालिसिसमध्ये ग्रुप बीचा जो मी व्हिडिओ अपलोड केला त्याच्यामध्ये सांगितलेलं कांगारू हा कुठल्या गटामध्ये तो सस्तन प्राणी, हा एक प्रश्न आयोगाने विचारलेला होता. आणि त्याच्यानंतर जोड्या लावायला सस्तन प्राण्यांच्या जोड्या म्हणून आयोगाने विचारलेलं, त्याच्यामध्ये मॅक्रोपस हे मी नाव पण सांगितलेलं, कांगारूचं नाव आहे, आयोग कांगारू न देता मॅक्रोपस देईल हेही सांगितलं होतं. आणि आता कांगारूवरती परत एकदा प्रश्न आलाय. सो कांगारूवरती काय विचारलंय, पिशवी असलेला सस्तन प्राणी आहे. विशेष म्हणजे पहा की आता काही लोकांना ऑस्ट्रेलिया आणि टास्मानिया हे वाचले की वाटतं अरे हे आपण वाचलेलं नाहीये, येईल की नाही. पण सकाळच्या डिस्कशन सेशनमध्ये मी हेही सांगितलेलं की ज्या वेळेला मल्टीलायनर क्वेश्चन येईल, 4 विधाने दिलेली असतील त्यावेळेला पर्यायांकडे डायरेक्ट जा, विधानं वाचू नका. त्याच्यामध्ये कॉमन जर विधान दिलेलं असेल चारही पर्यायामध्ये अ किंवा ड, जे पण विधान कॉमनली दिलेलं असेल त्या विधानापासून अभ्यासाला सुरुवात करा. जर ते दिलेलं असेल तर ते योग्य आहे. आता इथे जर पाहिलं तर चारही पर्यायामध्ये अ दिलेला आहे, याचा अर्थ अ कन्फर्म बरोबर आहे.
त्यामुळे ते तिथे आढळतात की नाही याचं टेन्शन मला घ्यायची गरज नाही आहे किंवा या विचारामध्ये प्रश्न अवघड आहे की सोपा आहे हे अज्युम करायची गरज नाही. ठीक आहे, सो अकन्फर्म बरोबर आहे. आता मुलं काय करतील, ड पासून वाचायला सुरुवात करतील. आता हे मला समजा माहिती नाही आहे की याला मार्सुपियम असं म्हणतात की नाही, ठीक आहे, पण मला हे तर कन्फर्म माहिती आहे ना की कांगारू ज्यावेळेला उभं राहतं, आपल्याला माहिती आहे की कांगारू उड्या मारताना जनरली मागच्या पायावरती मारता, मागचे पाय त्याचे लांब असतात, समोरचे पाय त्याने असे वरती पकडलेले असतात, आपण नेहमी पाहतो. सो पुढील पाय खूप लांब आणि शक्तिशाली असतात हे त्याचं 100% नसायला पाहिजे, म्हणून तुमचा क वाला ऑप्शन गेला. ब काय आहे, स्थलीय आणि शाकाहारी आहेत, हे बरोबर आहे. सो रिस्क घ्यायला काही हरकत नाही. पर्याय क्रमांक 4 जे आहे ते याचं उत्तर आहे, कारण जी काही भ्रूण पिशवी असते तिला मार्सुपियम असं म्हटलं जातं. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे, घातक सबटर्शियन मलेरिया कशामुळे होतो? आता मलेरियाचा आपण बऱ्याच वेळा वाचलेलं असतं, पण मलेरियासाठी वेगवेगळे जे हे आहेत कारक आहेत त्याच्यामध्ये जर आपण घातक सबटर्शियन मलेरियाचा जर पाहिला तर तो आहे प्लाझ्मोडियम फाल्सिपेरम. प्लाझ्मोडियम फाल्सिपेरम हे त्याचं उत्तर यायला पाहिजे, पर्याय क्रमांक 2. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या झुवाइड निडारियामध्ये संरक्षक आच्छादन असते? कोणत्या झुवाइड निडारियामध्ये संरक्षक आच्छादन असते? तर याचं उत्तर ॲक्च्युली फायलोझाइड यायला पाहिजे, फायलोझॉइड. आपण पाहूयात आयोग काय उत्तर देतोय, डिटेल एक्सप्लेनेशनमध्ये माहिती देईन. ठीक आहे, त्याच्यानंतर भुईमुगावरचा टिक्का रोग, वा मुलं इतकी खुश झाली, सर्गपोरी सोन्यासारख्या भुईमुगावरती टिक्का झाला, हे मी सांगितलेलं, याचं उत्तर काय येईल, सर्कोस्पोरा परसोनाटा. कसे होत नाहीत PYQ repeat. त्याच्यानंतर पुढचा आहे मिराबिलिस जलापा, याला 4 o'clock वनस्पती असं म्हटलं जातं, तर ती कुठल्या कुळातील आहे हे विचारलेलं आहे आयोगाने. तर जेवढी प्राथमिक माहिती मला आहे याच्यानुसार जर पाहिलं तर ही 4 o'clock वनस्पती जी आहे ना, जिला मिराबिलिस जलापा म्हटलं जातं, ती निक्टाजिनेसी या कुळामध्ये येते. ठीक आहे, डिटेलमध्ये आपण एक्सप्लेनेशनच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. त्याच्यानंतर शेंगावर्गीय पिके हवेतील नत्राचा उपयोग जे आहे ते खालीलपैकी कोणत्या सूक्ष्मजीवाणूंच्या मदतीने करतात? आपल्याला नायट्रोजन फिक्सेशनवरती प्रश्न येतात, PYQ मध्ये प्रश्न येऊन गेलेले आहेत आणि त्याच्यातला आयोगाचा फेवरेट जो आहे रायझोबियम, त्याच्याबरोबर ॲझेटोबॅक्टरवरती पण प्रश्न विचारतात. आता इथे पहा, जरी 4-4 ऑप्शन दिलेत म्हणून कन्फ्यूज होत असेल तरी आपल्याला हे माहिती की उत्तरामध्ये अकन्फर्म पाहिजे. तुम्ही तिसरा आणि चौथा ऑप्शन एलिमिनेट केला, आता ब आहे की नाही पाहिजे, इथे फक्त विषाणू म्हटले, कुठले विषाणू वगैरे काहीही त्याचा विषय नाही. त्यामुळे शेंगावर्गीय वनस्पती म्हटलं की हवेतील नत्राचा उपयोग कोणत्या सूक्ष्मजीवाणूच्या मदतीने करतात, रायझोबियम, फक्त अ याचं उत्तर अपेक्षित आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट जर पाहिलं आपण तर हा तर खूपच इझीवाला क्वेश्चन होता, कारण बाकी काहीही माहिती असो नसो आपल्याला एड्सचा जो विषाणू आहे तो माहिती आहे, मानवी इम्युनोडिफिशियन्सी विषाणू, ह्युमन इम्युनोडिफिशियन्सी विषाणू हा आहे. सो 1ला 4 असणारी एकच जोडी आहे, पर्याय क्रमांक 3. 1ला 4 असणारी एकच जोडी आहे, पर्याय क्रमांक 3 हे याचं उत्तर यायला पाहिजे. त्याच्यानंतर आता बाकीचे जे आहे जसं मी म्हटलं ॲनालिसिसच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. त्याच्यानंतर मानवी रक्तामध्ये प्लाझ्मा किती टक्के असतो? प्लाझ्मा असतो 55%. ठीक आहे, हे अगदी जनरल नॉलेजची गोष्ट आहे, हे तुम्ही वाचलेलंही असेल. प्लाझ्माचं प्रमाण किती असतं ह्युमन ब्लडमध्ये? 55%. आणि त्याच्यानंतर येतं खालीलपैकी रक्त गोठण्यास प्रतिबंध करणारे नैसर्गिक औषध कोणतं? आम्ही ग्रुप बीचा पेपर आत्ता पेपर झाल्यानंतर त्याचा अनालिसिस केला आणि त्याच्यामध्ये व्हिटॅमिन के वरती प्रश्न विचारलेला, रक्त गोठण्यास मदत करणारे. आणि मग त्यावेळेला मी मुलांना एक प्रश्न विचारला की मानवी शरीरामध्ये असे किती घटक आहेत की जे रक्त गोठण्यासाठी मदत करतात? तर जवळपास 13 घटक आहेत की जे रक्त गोठण्यासाठी मदत करतात. आणि मग त्याच्यामध्ये एका स्टुडंटनी अचानक उत्तर दिलं हिपॅरिन, आणि मी म्हटलं नाही हिपॅरिन नाही आहे, मी आधी सांगितलं होतं आणि मी या टोनमध्येच म्हटलेली हिपॅरिन आणि हिस्टामिन आम्ही सेपरेटली अभ्यासलेलं होतं. सो हिपॅरिन जे आहे ते रक्त गोठू नये याच्यासाठी काम करतं, त्याच्यामुळे याचं उत्तर यायला पाहिजे पर्याय क्रमांक 1. आणि हिस्टामाइन मी सांगितलेलं हिसका दिला की सूज येते, सो शरीरातल्या ज्या भागावरती सूज येते ना तिथे हिस्टामाइन स्रवलं जातं. आणि हिपॅरिन जे आहे ते शरीरातील रक्त जे आहे ते गोठू नये याच्यासाठी काम करतं, ते मास्ट पेशी तयार करत असतं. सो याचं उत्तर यायला पाहिजे पर्याय क्रमांक 1. अशा पद्धतीने सगळ्या 15च्या 15 प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला दिली आहेत. याच्यामध्ये फरक पडणार नाही याची मला तरी खात्री आहे. तरी पण जिथे जिथे मी म्हटले की आयोग काय उत्तर देतोय बघूया एक दोन प्रश्नांच्या बाबतीत, तिथे आयोगाच्या आन्सर कीची वाट पाहूयात. पण तरीसुद्धा हे 15 प्रश्न उत्तरं अशीच येतील, याच्यानुसार तुमची किती उत्तरं बरोबर येत आहेत हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि जर याचं डिटेल विश्लेषण पाहिजे असेल तर तशीसुद्धा कमेंट करा. आपल्या WARRIOR OFFICER YouTube चॅनलवरती मी याचं डिटेल्ड असं विश्लेषण घेईन, सगळ्या प्रश्नांची डिटेलमधली माहिती घेईन जी तुम्हाला येणाऱ्या राज्यसेवा किंवा कंबाईनसाठी डेफिनेटली हेल्पफुल राहील. ठीक आहे, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमचा स्कोर कमेंटमध्ये नक्की मेन्शन करा आणि पुढचे आन्सर की पाहण्यासाठी, पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात आपण पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.